मित्रांनो, मराठा समाजाने लग्नासंबंधी आचारसंहिता जाहीर केल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. जवळपास नव्वद टक्के मराठा समाज या आचारसंहितेच्या बाजूने आहे. लक्षात ठेवा, नव्वद टक्के मराठा समाज या आचारसंहितेच्या बाजूने आहे, परंतु दहा टक्के मराठा समाजाच्या मनामध्ये खलबल आहे. आणि खास करून या आचारसंहितेमध्ये एक वाक्य किंवा एक नियम जो होता की दशक्रिया विधी पाचव्या दिवशी करायचा, त्याबाबत जवळपास ऐंशी टक्के मराठा समाज सहमत आहे, परंतु वीस टक्के मराठा समाजाच्या मनामध्ये खलबल आहे. लक्षात ठेवा, मराठा समाजाचे सध्या दोन भाग झालेले आहेत, तसे तर तीन भाग आहेत, परंतु ढोबळ मानाने दोन भाग आहेत. एक भाग आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना आणि थोड्याफार प्रमाणामध्ये महात्मा फुलेंना, बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, किमान त्या विचारधारेचा विचार करत आहे. आणि एक वर्ग असा आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी काही सुद्धा देणं घेणं नाही. आणि हा वर्ग पूर्णपणे मनुवादी व्यवस्थेचा गुलाम आहे, त्यांच्या आहारी गेलेला आहे, त्यांच्या मानगुटीवर मनुवादाचं भूत एवढं मजबूतपणे बसलेलं आहे, ते काही झालं तरी निघणार नाही. त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा गौण आहेत आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सुद्धा गौण आहेत. इतका हा वर्ग आहारी गेलेला आहे. आणि मग अशामध्ये लक्षात ठेवा, अशामध्ये आचारसंहिता निर्माण झाल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आहे. आणि यामध्ये काही अशा कमेंट आल्या की आता मराठा समाज आपले विधी ब्राह्मणाकडून करणार की कोणाकडून करणार की स्वतः करणार. छत्रपती शाहू महाराजांनी जे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, वारस आहेत आणि जे स्वतः छत्रपती म्हणून त्यांनी राज्य केलेलं आहे, त्या छत्रपती शाहू महाराजांनी गादीवर असताना आदेश काढला होता मराठ्यांसाठी की स्वतःचे धार्मिक विधी स्वतःच्या जातीच्या पुजाऱ्याच्या हाताने करा. म्हणजे शाहू महाराजांनी याला कोठेही आडकाठी घातली नव्हती. तुम्ही घर बांधलं, लक्षात ठेवा, तुम्ही नवं घर बांधलं तर होम हवन करायचं आहे तुम्हाला, बिनधास्त करा, वास्तुशांती करायची बिनधास्त करा, परंतु पुजारी हा आपल्या स्वजातीचा म्हणजे मराठा जातीतला किंवा बहुजन समाजातील कोणत्याही जातीतला असला तरी चालेल, हा आदेश शाहू महाराजांनी काढला होता. एवढंच नाही, तुमच्या दशक्रिया विधी असतील, पिंडदान असेल, नारायण नागबळी असेल, अन्नशांती असेल किंवा अभिषेक असेल मंदिरामधला, हे कोणतंही कर्मकांड करताना मराठा समाजाने स्वजातीचे पुजारी नेमणं आवश्यक आहे. आणि हा आदेश स्वतः शाहू महाराजांनी काढला होता. परंतु मराठा समाजाला शाहू महाराजांची अजून पुरती ओळख इतक्या वर्षानंतरही झाली नाही. याचा अर्थ लक्षात ठेवा, एक खूप मोठा वर्ग मराठ्यांना शाहू महाराजांपासून, शिवाजी महाराजांपासून तोडण्यासाठी चोवीस तास काम करत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो द्वेष केला जातो यामागं ही कारणं आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांपासून ही परंपरा निर्माण झालेली आहे. त्यांनी ही परंपरा निर्माण करण्याचा प्रयत्न केला की धर्मकार्य, लक्षात ठेवा, सत्ता या पाच प्रकारच्या असतात. सगळ्यात मोठी सत्ता असते धर्मसत्ता. लक्षात ठेवा, सगळ्यात मोठी सत्ता ही धर्मसत्ता असते. त्यानंतर दोन नंबरची मोठी सत्ता ही राजसत्ता असते. तीन नंबरची मोठी सत्ता ही सांस्कृतिक सत्ता असते. चार नंबरची मोठी सत्ता ही शैक्षणिक सत्ता असते आणि पाच नंबरची मोठी सत्ता ही प्रचार प्रसार माध्यम सत्ता असते. परंतु लक्षात ठेवा, एक नंबरची जी धर्मसत्ता आहे याबाबत मराठा समाज हा पूर्णपणे मनुवादी व्यवस्थेचा गुलाम आहे आणि याच्या विरुद्ध बंड करण्याचं काम, ही व्यवस्था मोडीत काढण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, संभाजी महाराजांनी केलं. त्यांचा राज्याभिषेक शाक्त पद्धतीने जर आपण जर पाहिला तर ही गोष्ट अगदी सहज लक्षात येते. आणि शाहू महाराजांनी तर स्पष्ट आदेश काढून ही व्यवस्था मोडीत काढण्याचं काम केलेलं आहे. शाहू महाराजांच्या नंतर महात्मा फुलेंनी, बाबासाहेब आंबेडकरांनी तर हे अगदी स्पष्टपणे काम केलेलं आहे. परंतु मराठा समाज तरी सुद्धा या धार्मिक गुलामगिरीतून बाहेर पडला नाही आणि स्वतःची धर्मसत्ता निर्माण करू शकला नाही. अलीकडच्या काळामध्ये मराठा सेवा संघाने हे काम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मराठा समाज जागृत झाला नाही. याला कारण मी अगोदरच सांगितलं की मराठा समाजामध्ये एक वर्ग असा आहे एक वर्ग असा आहे जो पूर्णपणे मनुवादी व्यवस्थेच्या आहारी गेलेला आहे, पूर्णपणे गुलाम आहे. यांना कसलंही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम नाही, कसलाही सन्मान नाही, फक्त अंधश्रद्धा, चमत्कार, कर्मकांड याच्या नावाखाली हा वर्ग पूर्णपणे आहारी गेलेला आहे. आणि ही बाब शाहू महाराजांना माहीत होती, त्यामुळे शाहू महाराजांनी सांगितलं की तुम्हाला कर्मकांड करायची तर करा, परंतु स्वजातीचे पुजारी नेमा. परंतु याची सुद्धा अंमलबजावणी हा समाज करू शकला नाही. हे मराठा समाजाचं फार मोठं अपयश आहे. आणि आज मराठ्यांच्या हातातून जी राजसत्ता सुद्धा निघून गेलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पंतांच्या निमित्ताने नवपेशवाई उदयास आलेली आहे आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा मराठा समाज हा पूर्णपणे गुलाम झालेला आहे. एवढा गुलाम झालेला आहे ज्याचं वर्णन शब्दामध्ये करता येणार नाही. म्हणजे मराठ्यांकडे आज ना धर्मसत्ता आहे, ना राजसत्ता आहे, ना अर्थसत्ता आहे. मुठभर काही मराठ्यांकडे पैसा आहे, लक्षात ठेवा.
चार दोन मराठ्यांकडे पैसा आहे म्हणून मराठा समाज श्रीमंत होत नाही. नव्वद टक्के मराठा समाज हा पार लयाला गेलेला आहे. पो दोन वेळचं पोटभर अन्न सुद्धा नव्वद टक्के मराठ्यांना खायला भेटत नाही अशी अवस्था आहे. म्हणजे जो पौष्टिक सकस आहार आहे तो सुद्धा अनेक मराठ्यांना भेटत नाही. आणि जो शेतकरी मराठा आहे, बहुतांशी मराठा हा शेतीवर अवलंबून आहे. त्यांची अवस्था तर एवढी दयनीय आहे की एकतर शेती उरली नाही. अनेक मराठ्यांकडे आता दोन ते तीन एकरच्या पेक्षा जास्त शेती उरलेली नाही. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, आणि अशामध्ये एखादा जो होमगार्ड असतो, लक्षात ठेवा, एखादा सिक्युरिटी गार्ड असतो, त्याला जेवढा महिन्याला पगार आहे त्याचं वार्षिक उत्पन्न जर काढलं तर तेवढं उत्पन्नसुद्धा मराठा शेतकऱ्याचं राहिलं नाही. म्हणजे मराठा शेतकऱ्याला एक होमगार्ड किंवा एक दरवाज्यावर उभा असणारा सिक्युरिटी गार्ड याचं उत्पन्न जास्त आहे. एवढी दयनीय अवस्था मराठा समाजाची, शेतकऱ्यांची झालेली आहे. उद्योगधंदा करायचा म्हटलं तर त्याच्याकडे भांडवल नाही, प्रचंड कर्ज आहे. मराठा समाजातील एक वर्ग सावकारकीच्या कर्जामध्ये पूर्णपणे बुडालेला आहे. आणि अशामध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यामध्ये, लक्षात ठेवा, वेगवेगळ्या धार्मिक विधीमध्ये, कर्मकांडामध्ये मराठा समाजाची प्रचंड हानी होत आहे. दरवर्षी हजारो रुपये मराठ्यांच्या या कर्मकांडाच्या या विधीच्या नावाखाली लुटले जातात. खरं तर कर्मकांड, विधी, पूजा याच्या बदल्यामध्ये पैसा देणं आणि घेणं हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नरकामध्ये जाण्यासारखं सांगितलेलं आहे. म्हणजे पैसे देणारा आणि घेणारा दोघंही नरकामध्ये जातात. परंतु तुम्हाला अगोदरच सांगितलं की तुकाराम महाराजांना हे लोक मानत नाहीत, ठीक आहे, परंतु याला पर्याय जो शाहू महाराजांनी दिलेला आहे की तुमचे जे हजारो रुपये कर्मकांडाच्या नावाखाली लुटले जातात त्याचा तुम्ही सदुपयोग करू शकता. आपल्या जातीतील पुरोहित तुम्ही तयार करू शकता आणि त्याद्वारे पैसा, त्याद्वारे एक मोठा रोजगार निर्माण होईल. प्रत्येक खेडेगावामध्ये एका तरुणाला रोजगार भेटेल. आणि आज तरुणाची फळीसुद्धा तयार आहे. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी शिक्षण संस्थेतून तयार होऊन आलेले अनेक कीर्तनकार आहेत, अनेक मृदंगाचार्य आहेत, अनेक महाराज मंडळी आहेत. ते अगदी सहजपणे तुमचा कोणताही विधी पार पाडू शकतात. अगदी तुमची वास्तुशांती असेल, तुमचं लग्न असेल, तुमचा प्राणप्रतिष्ठा असेल किंवा कोणताही धार्मिक विधी असेल, पिंडदान असेल, दशक्रिया विधी असेल, तेरावा असेल, चौदावा असेल, अन्नशांती असेल, माउंद असेल, हे सगळे विधी वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी करू शकतात आणि त्या निमित्ताने त्यांना एक रोजगार सुद्धा उपलब्ध होईल आणि आपला पैसा, एका मराठ्याचा पैसा हा दुसऱ्या मराठ्याच्या खिशामध्ये जाईल. कारण या लोकांना पैसे देऊन उपयोग नाही, कारण या लोकांमध्ये कोरटकर सारखे, सोलापूरकर सारखे आणि त्या कुलकर्णी सारखे लोक तयार होत आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देण्याचं काम करतात, मराठ्यांना शिव्या देण्याचं काम करतात, मराठ्यांना तुच्छ लेखण्याचं काम करतात आणि त्यामुळे मराठा समाजाने याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि हे काही आम्ही मनाने सांगत नाहीत, ही शिवाजी महाराजांपासून सांगण्याची, शाहू महाराजांपासून सांगण्याची परंपरा आहे. त्यांचा आदेश तुम्ही जर पाळत नसाल तर एक वेळेस प्रत्येकाने स्वतःला चेक करणं गरजेचं आहे की मी खरंच मराठा आहे का, मी खरंच शिवाजी महाराजांना मानतो का, मी खरंच शाहू महाराजांना मानतो का, याचा विचार मराठ्यांनी करणं गरजेचं आहे. स्वतःचं आत्मपरीक्षण करा की आम्ही खरंच मराठा आहोत का, खरंच आमच्याकडे स्वाभिमान शिल्लक आहे का, हा याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आपलं मत नक्की कळवा. याची सुरुवात समस्त मराठा समाजातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, पुढं चालणारी मंडळी आहेत, खरं तर आमदार खासदारांचं हे काम आहे, मराठा समाजातील मंत्र्यांचं काम आहे, परंतु हेच लोक एवढे गुलाम आहेत, त्यांना समाजाशी काही देणं घेणं नाही. परंतु मनोज जरांगे पाटील असतील किंवा यासारख्या लोकांनी सुद्धा या बाबतीत पुढाकार घ्यायला हवा आणि याला फॉलो करायला हवं. यातून अनेक लोकांना, अनेक मराठा तरुणांना रोजगार भेटेल, अनेकांचा संसार उभा राहील, कमीत कमी दहा हजार मराठ्यांना काम भेटेल. लक्षात ठेवा, हे ही खूप मोठी संधी आहे. मंदिरामध्ये मा-, मंदिर मराठ्यांचं लक्षात ठेवा, मंदिर बांधणारा मराठा समाज आहे, मंदिरासाठी लाखोची करोडोची देणगी गोळा करणारा मराठा समाज आहे. मग त्या मंदिरामध्ये सुद्धा पुजारी हा मराठा समाजाचा असायला हवा. आणि धीरेंद्र शास्त्री यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा, आपला त्या धीरेंद्र शास्त्रीला चमत्काराबाबतीत, लोकांना भुलवण्याबाबतीत वैचारिक विरोध आहे, परंतु त्या धीरेंद्र शास्त्रीने सुद्धा सांगितलेलं आहे, जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई. आणि हिंदू धर्मातील प्रत्येक जातीमध्ये पुजारी तयार झाले पाहिजेत, कर्मकांड निर्माण करणारे झाले पाहिजेत. म्हणजे हिंदू धर्माला सुद्धा एक बळकटी येण्याचं काम यामुळे येईल आणि हिंदू धर्मामध्ये समता निर्माण होईल. प्रत्येक जातीला हिंदू म्हणून तुम्हाला सुद्धा तुमचे पूजा विधी, धार्मिक विधी करण्याचा अधिकार मिळेल. म्हणजे अनेक लोकांचा याला सपोर्ट आहे. याचा विचार मराठा समाजाने करावा आणि हा व्हिडिओ लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ व्हायरल करा, अनेकांना शेअर करा, अनेकांना दाखवा आणि हे होणं खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. येथे कोणाचाही द्वेष नाही, आम्ही कोणाचा द्वेष करण्यासाठी हे करत नाहीत, लक्षात ठेवा. स्वामी दयानंद सरस्वती, गोपाळ गणेश आगरकर अशी फार मोठी पुरोगामी परंपरा आहे. या परंपरेला मानणारे आम्ही आहोत. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.